नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग, तरकारी किंगचे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. हिवाळी हंगाम सुरू होत आहे, त्यामध्ये आपण एक त्यामध्ये विरांग व्हरायटीच्या आपण प्लॉटमध्ये एक लागवड करून एक तीन चार दिवस झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. तर आपण कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे. एक साधारणतः आता आपण एक दोन ते अडीच एकरच्या प्लॉटमध्ये उभे असताना आपण ज्या शेतकऱ्याला मार्गदर्शन गेल्या दोन तीन महिन्यापासून शेजारच्या प्लॉटला पण केलेलं आहे आणि त्याच्या खाली एक दुसऱ्या दोन एकरचा आहे ना, दोन एकरचा प्लॉट आहे मित्रांनो.
हा तो दोन एक
मग जवळजवळ एक पाच साडेपाच एकर असेल आता टोमॅटो.
टोटल ना? तो दोन अडीच पा साडेचार आणि मग हा हा, एक एकर साडेपाच.
हा टोटल साडेपाच एकर. मित्रांनो, कसं कामकाज केलं गेलं पाहिजे, व्हिडिओला विषय करण्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण ज्या शेतकऱ्याला मार्गदर्शन करत आहोत त्या शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव बाळासाहेब पांडुरंग शेळके. अं, गाव आरडगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
गाव, तालुका, अहिल्यानगर वानात.
हा, अहिल्यानगर.
हां, मग आपला मोबाईल नंबर?
अं, मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट एकावन्न साठ वीस.
तर मित्रांनो, एक तीन चार दिवस झालेला तीन चार दिवस झालेत मित्रांनो प्लॉटची लागवड करून. विरांग व्हरायटी स्टंप वगैरे पाहिला तर एलिट आणि लिसेंटाची आता ड्रिंचिंग केलेली आहे. तर याच्यानंतर आता एक लागवड झाली, एक दिवस गॅप, एक दिवसाचा गॅप द्यायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकची आळवणी करत असताना जेणेकरून खोडा झाडाची साल खाली नाही पाहिजे. गोगलगाय असू द्या, तुमचं उन्नी असू द्या, कुठलंही कुठलीही कीड असू द्या थोडक्यात. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एलेट घ्यायचे एकरी साधारणतः पाचशे ग्रॅम आणि लिसेंटा शंभर ग्रॅम. त्याच्यानंतर एक दोन तीन दिवसाचा गॅप द्यायचा. एक साधारणतः लागवडीच्या नंतर एक तिसऱ्या दिवशी एलेट लिसेंटा घातलं, त्याच्यानंतर एक सहावा सातवा आठवा दिवसाच्या आठ दिवसाच्या आतमध्ये पुन्हा आपल्याला दुसरं ड्रिंचिंग करत असताना खूप महत्वाचे ड्रिंचिंग आहे. कोरोमंडल फर्स्ट ग्रेड घ्यायची साधारणतः एकरी पाच किलो आणि ॲम्बिशन घ्यायचे साधारणतः एकरी एक लिटर पर्यंत. त्याच्यानंतर दुस दुस एक त्याच्यानंतर आपल्याला तिसरी ड्रिंचिंग करत असताना कुठली केली गेली पाहिजे, खूप महत्वाची ड्रिंचिंग आहे, जेणेकरून जास्तीत जास्त फुटवा आपल्याला भेटला गेला पाहिजे आणि जास्तीत जास्त फुटवा निघून जास्तीत जास्त फुलकळी निघाली गेली पाहिजे. त्यासाठी आता कुठली ड्रिंचिंग महत्वाची, त्यासाठी आपल्याला ड्रिंचिंग करत असताना कॉम्पोच चौदा अठ्ठेचाळीस घ्यायचे साधारणतः एकरी चार किलोपर्यंत आणि त्यासोबत आपल्याला सुट्ट शिवीड घ्यायचे साधारणतः एकरी तीनशे ग्रामपर्यंत. गोल्ड स्टार नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपल्याला फवारणी करत असताना सातव्या आठव्या दिवशी फवारणी करत असताना कुठली केली गेली पाहिजे, नागाळे असू द्या, यंत्राज असू द्या, तुमचं बुरशीनाशक बुरशी बुरशीनाशक कुठलं गेलं पाहिजे.
आणि कुठल्या टॉनिक दिलं गेलं पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फुटवा भेटेल. त्यासाठी आपल्याला इसाबियन घ्यायचे, सिजंटाचे इसाबियन घ्यायचे पन्नास एम एल, सोळा लिटर पंपाच्या प्रमाणे इसाबियन पन्नास एम एल आणि त्यासोबत आपल्याला बाहेरचं एंट्राकॉल घ्यायचे साधारणतः तीस ग्रॅमपर्यंत. आणि नागाळीचा लालकुळीचा प्रादुर्भाव वाटलाच नाही पाहिजे. महागड्या फवारण्या करण्यापेक्षा स्वस्तात स्वस्त आपल्याला फवारणी करून कुठली केली पाहिजे, कुठलं घेतलं गेलं पाहिजे नागाळी लालकुळीसाठी. बेनिवासारखं आपल्याला स्प्रे परवडत नाही मित्रांनो. बाजारभावाची परिस्थिती आज जर पाहिली दोनशे तीनशेच्या दोनशे तीनशे रुपये रेट आहे, जास्तीत जास्त साऊ सारख्या व्हरायटीला चारशे रुपये रेट आहे. तर मित्रांनो कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेतलं घेतलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला एंट्रोकॉल घ्यायचे तीस ग्रॅम, सिजंटाचे इसाबियन घ्यायचे साधारणतः एक साधारणतः सोळा लिटरला पन्नास एम एल आणि त्यासोबत दमन सत्तेचाळीस घ्यायचे साधारणतः वीस एम एल. त्याच्यानंतर एक साधारणतः तीन चार दिवसाचा तीन चार दिवसाचा गॅप द्यायचा. त्याच्यानंतर दुसरी फवारणी करत असताना एक बाराव्या तेरा चौदाव्या दिवशी फवारणी करत असताना I C एलचं जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी I C एलचं अकरा छत्तीस चोवीस घ्यायचे साधारणतः ऐंशी ग्रॅम आणि घराडा केमिकलचं चमकीला बायोस्टिम्युलंट येतं ते घ्यायचे आपल्याला सोळा लिटर पंपाला पन्नास एम एल. चौदा अठ्ठेचाळीस झालं. त्याच्यानंतर कुठली कुठली ड्रिंचिंग केली गेली पाहिजे तर दुस त्याच्यानंतर एक चौथी ड्रिंचिंग करत असताना चार ड्रिंचिंग खूप महत्त्वाच्या राहतात, जेणेकरून झाड हे सशक्त, मुळे झाडाचा आत्मा म्हणजे मुळे आपल्याला रूट डेव्हलपमेंट चांगली झाली गेली पाहिजे. त्यासाठी आपल्याला अकरा चव्वेचाळीस अकरा साधारणतः एकरी चार किलोपर्यंत आणि ग्राम सेतूचं जी एस सॉईल चार्ज घ्यायचे एकरी तीन कि तीन लिटर किंवा शक्तिमान प्लस घ्यायचे पाच लिटर. अशा पद्धतीने आपण जर कामकाज केलं एक सोळा सतरा दिवसापर्यंत जास्तीत जास्त फुटवे निघून जास्तीत जास्त फुलसंख्या निघण्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एक माझा दादांना प्रश्न असा असेल की डॉक्टर्स म्हण डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग, एक तुम्हाला तरकारी किंगची माहिती कुठनं भेटली?
तरकारी किंगची माहिती मी यूट्यूबवरच बघितली.
यूट्यूबवरनं.
हा,
तुम्ही डायरेक्टली विश्वास कसा काय ठेवला?
चालतात असं एक बघता बघता तुमचे दोन तीन व्हिडिओ बघितले.
हम्म
व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणलं चला फोन करून बघू आपण.
हम्म हम्म.
त्या हिशोबाने मी तुम्हाला फोन केला होता.
तर काय मग मार्गदर्शन आता घेताय?
नाही, तुमचं मार्गदर्शन आता चालू आहे.
आता हा तिसरा चौथा दिवस आहे, एक ड्रिंचिंग झालेली, आता उद्या परवा आपली दुसरी ड्रिंचिंग होईल.
एक ड्रिंचिंग झाली आणि ते नाही, हे चांगलंच आहे तुमचं मार्गदर्शन.
काय वाटतं तुम्हाला? चांगलं असेल तर चांगलं सांगा. आता तुमचे दोन प्लॉट आहे, आता हा जरा तुमच्या वडिलांना जरा
नाही नाही चांग हां, मार्गदर्शन चांगलंच आहे. आणि जो पहिला माझा प्लॉट होता तो घरापासला आहे ना, तो पण तुमच्याच याच्यावर होता ना तो.
हा हम्म
तो आता संपला तो, पण त्याचं पण आम्हाला ॲव्हरेज चांगलं निघलं त्याचं पण.
हम्म
आणि जे आपण मनाने औषधं घेतो बा, आपल्याला तेवढंसं नॉलेज नाही.
हम्म हम्म.
आणि जर तुमचे हे कसं मार्गदर्शनाखाली काय होतं, ज्या त्या टायमाला जे त्या गोष्टी दिल्या जातात आणि त्याच्यामुळं मग काय होतं, आपला खर्च पण वाचतो ना.
हम्म हम्म. आता हा तुमचा एक एक पंधरा सोळा दिवसाचा एक दुसरा एक प्लॉट आहे आता खाली दोन एकरचा.
दोन एक
आणि आता हा विरांग व्हरायटी, जरा तुमच्या वडिलांना जरा एक पेरलेचा अटॅक आल्यामुळे तुमचं जरा दुर्लक्ष झालं आता ह्या प्लॉटकडे.
हा एक विरांगी एक. हा, तो दुर्लक्ष झालं होतं. हम्म.
पण साधारणतः तुम्ही मार्गदर्शन घेतलं, आता ह्या प्लॉटला पण सध्या मार्गदर्शन चालू आहे, पण काय तुम्हाला फरक काय जाणवतो आता प्लॉटमध्ये?
चालेल. फरक आहे ना, फरक आहे.
हा, आता हा पंधरा दिवसाचा एक आपला खालचा प्लॉट, त्याच्यामध्ये काय फरक जाणवतो?
हम्म.
तुम्ही तुम्ही करत असले शेती आणि तरकारी किंगच्या माध्यमातून केलेले.
नाही मग आता मी तुम्हाला तेच सांगितलं ना, आपण जे आता आपल्याला तेवढंसं नॉलेज नाही औषधात, आणि समजा एखाद्याचं मार्गदर्शनाखाली आपण जर घेतलं, आपल्याला टाइम टू टाइम कोणते औषधं द्यायची, कोणती ड्रिंचिंग द्यायची, कोणते स्प्रे घ्यायचे, कोणतं समजा बुरशीनाशक द्यायचं, हे आपण त्या पद्धतीने सोडू शकतो.
हम्म. हम्म हम्म. तर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकला तुम्ही किती फी दिली आता?
नाही आता फी काय आपण अजून काय ए- एकरी समजा काय तुमची असेल फी ती.
एकरी नाही देत आपण, आपण लागवड पण शेवटच्या तोड्यापर्यंत.
हा हा हा.
प्लॉट किती असो, दोन एकरचा असू दे नाही चार एकरचा असू द्या, फक्त अकराशे रुपयामध्ये आपण मार्गदर्शन करतो.
हम्म. अकराशे हजार बरोबर.
तर मित्रांनो, टोमॅटोच्या गाड्या भरताना ह्याच शेतकऱ्यासोबत तुम्हाला मी व्हिडिओ दिल्याशिवाय राहणार नाही. किती यावरेज जास्तीत जास्त किती काढलं हा व्हिडिओ बघण्यासाठी, हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
आणि त्याचबरोबर माझ्या शेतकऱ्याला एक शेवटचा प्रश्न असा असेल की डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं तुम्ही शेती करसाल, आता हा किती किती वर्ष झाले तुम्ही शेती करताय?
शेती आपण आता भरपूर आपला अख्खा आयुष्य ते म्हणजे याच्यात शेतीतच गेलं बालपणापासून आतापर्यंत शेतीच करतोय आपण.
हम्म. तर आता हे टोमॅटोला टोमॅटोच्या पिकांसाठी मार्गदर्शन घेता, इथून पुढे तुम्ही जे जे नवीन नवीन पिकं करसाल त्यासाठी तुम्ही मार्गदर्शन घेसाल का?
शंभर टक्के तुमचंच मार्गदर्शन घेणार.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.